नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. वैद्यकीय आरोग्य विभाग किंवा नवी मुंबई महानगरपालिका आरोग्य विभाग यांच्या अंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुमची महानगरपालिका किंवा तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्या जिल्ह्याची, त्या महानगरपालिकेची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आलेली आहे ती नवी मुंबई महानगरपालिकेसाठी असलेली आलेली आहे. कुठली कुठली पदे आहेत, पात्रता काय आहे, फीस किती असणार आहे, वयोमर्यादा काय आहे, या संपूर्ण गोष्टीची आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान, ज्याला आपण एन यू एच एम किंवा एन एच एम असं देखील म्हणतो, ही जी भरती असते ती अकरा अकरा महिन्यांच्या करारावरती केली जात असते. यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतली जात नाही, लेखी पद्धतीची कुठल्याही प्रकारची तोंडी परीक्षा नसते. केवळ तुमची शेवटच्या वर्षीच्या मार्क्सवरती या ठिकाणी निवड केली जात असते. डॉक्टर लेवलची जी पदे आहेत ती सोडली तर बाकी सर्व पदांची शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती मेरिट लिस्ट लावून तुमची भरती केली जात असते. अकरा अकरा महिन्याचा करार या ठिकाणी केला जात असतो. या अकरा महिन्याचा करार संपल्यानंतर तुमचं काम त्यांना समाधानकारक वाटले तर ते तुमचा करार एक्सटेंड देखील करू शकतात. तर यासाठीच ही जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. दोन मे दोन हजार पंचवीस पासून ते सोळा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. वैद्यकीय अधिकारी या पदाकरिता थेट मुलाखत घेतली जाणार आहे आणि पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी ही मुलाखत घेतली जाईल. त्यानंतर स्टाफ नर्स, स्टाफ नर्स स्त्री आणि पुरुष, ए एन एम व पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदाकरिता इच्छुक उमेदवार पात्र उमेदवारांनी विहित नमुन्यात अर्ज आरोग्य विभाग तिसरा मजला नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय प्लॉट नंबर एक सेक्टर पंधरा किल्ले गावठाण जवळ सी बी डी बेलापूर नवी मुंबई या ठिकाणी अर्ज सबमिट करायचा आहे. तर आता बघूया मित्रांनो, पहिलं पदाचं नाव आहे वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम बी बी एस पदवी मागितलेली आहे. त्यासाठी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. शासकीय किंवा स्थानिक संस्था, ट्रस्ट, खाजगी याचा संबंधित क्षेत्रातील अनुभव देखील मागितलेला आहे. एकूण बारा जागा आहेत. सत्तर वर्षापर्यंत वयोमर्यादा सांगितलेली आहे. साठ हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे स्टाफ नर्स स्त्री. यासाठी बारावी उत्तीर्ण आणि जनरल नर्सिंग, मिडवाईफ किंवा बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही स्टाफ नर्स स्त्री या पदासाठी अर्ज करू शकता. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं प्रमाणपत्र बंधनकारक असणार आहे. नऊ जागा आहेत. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. स्टाफ नर्स पुरुष या पदासाठी सुद्धा तीच पात्रता आहे. दोन जागा आहेत. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी ए एन एमच्या देखील जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. बरेच विद्यार्थी मागील व्हिडिओमध्ये कमेंट करून विचारत होते की सर ए एन एम साठी जागा निघ-, निघणार नाहीत का? तर आता या ठिकाणी ए एन एम साठी जागा निघालेल्या आहेत. तुमच्या ओळखीत कोणी ए एन एम ज्यांचं झालेलं असेल, ए एन एमचा कोर्स कोणी केलेला असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. तर बघा मित्रांनो, ए एन एम या पदासाठी एकूण बारा जागा आहेत. अठरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. दहावी पास आणि ए एन एम कोर्स उत्तीर्ण मागितलेला आहे. त्यासोबतच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी बंधनकारक असणं आवश्यक आहे. एवढं जर पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही ए एन एम या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर पुढचं पद आहे पब्लिक हेल्थ मॅनेजर. यासाठी एम बी बी एस किंवा ग्रॅज्युएट इन हेल्थ सायन्समधून जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. एक जागा आहे, बत्तीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. तर आता स्टाफ नर्स स्त्री, स्टाफ नर्स पुरुष, ए एन एम आणि पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठी वयोमर्यादा खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अडतीस वर्ष आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा मागितलेली आहे. तर एवढी पदे नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत भरली जात आहेत. अर्ज करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अर्ज जो आहे सोळा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज सादर करायचा आहे. पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी वैद्यकीय अधिकारी पदाकरिता थेट मुलाखत घेतली जाणार आहे. दहा ते दोन या वेळेमध्ये या वेळेत नोंदणी, मूळ कागदपत्रांची छाननी व तपासणी करण्यात येईल व त्याच दिवशी उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येतील. आणि स्टाफ नर्स स्त्री, स्टाफ नर्स पुरुष, ए एन एम व पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदाकरिता पूर्ण भरलेला अर्ज मुद्दा क्रमांक पाच नुसार सर्व कागदपत्रे वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लॉट क्रमांक एक, सेक्टर पंधरा ए, किल्ले गावठाणजवळ, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई येथे शासकीय सुट्टीचे दिवस वगळून प्रत्यक्षात व कुरिअरने दोन मे दोन हजार पंचवीस ते सोळा मे दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करण्यात यावेत अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अडतीस वर्ष आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा पी डी एफ वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा पी डी एफ दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर पी डी एफ पुन्हा एकदा वाचायचा असल्यास वाचू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. या ठिकाणी सर्वात लास्टला तुम्हाला अर्ज पाहायला मिळेल. हा अर्ज व्यवस्थित भरायचा आहे आणि सोळा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला सबमिट करायचा आहे. याबद्दल तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या शंकेचे निरसन शंभर टक्के केले जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.